नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and स्टोरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. खरं तर हा व्हिडिओ मला बनवायचा नव्हता, पण आता माझा नाईलाज झालाय म्हणून मी बनवते, कारण आता इनफ is a enough यार. अरे काय चा काय चालवलंय काय तुम्ही लोकांनी? स्वतःच्या पोरांचा तमाशा मांडलाय तुम्ही लोकांनी. सकाळी मला एक व्हिडिओ समोर आला, त्याच्यामध्ये एक आई रडत होती आणि सांगत होती की तिच्या मुलाला फिट्स आली, बेशुद्ध पडलं मूल आणि डोळे उघडत नव्हतं म्हणून त्याला ॲडमिट केलं. तेव्हा त्यांना कळलं की एकशे सात ताप आहे. एकशे सात ताप येईपर्यंत तुम्ही काय करत होतात? अरे एकशे दोन ताप आला तर कंडिशन वाईट होते, तुम्ही एकशे सात ताप सांगताय. जेव्हा आपल्या शरीराला ताप येतो, म्हणजे आपण ताप म्हणतो की मला ताप आलेला आहे, ते एकदम नाही सुरू होत, हळूहळू प्रोसेस असते, काही लक्षणं असतात. मी त्या महिलेचा पूर्ण व्हिडिओ सॉरी चॅनल चेक केला तर दोन दिवसापर्यंत त्यांचे सगळे हॅपी हॅपीवाले व्हिडिओज होते, त्यांनी टाकले होते. जर समजा हे बाळ काल ॲडमिट होतं किंवा परवा ॲडमिट होतं, म्हणजे गुरुवारी, आपण गुरुवार असं पकडून चालू, गुरुवारी जर हे बाळ ॲडमिट होतं तर त्याच्या आधी तुम्हाला अजिबात जाणवलं नाही की बाळाला ताप आलाय किंवा बाळ अस्वस्थ आहे किंवा बाळाची तब्येत ठीक नाहीये, तुम्हाला नाही जाणवलं का? तुम्ही डायरेक्ट ॲडमिट केल्यानंतर ना तुम्हाला डायरेक्ट डॉक्टरनी सांगितलं की ह्याला एकशे सात ताप आला, ह्याला फिट्स आलेले आहेत. बाळाने डोळे बंद केले, बाळ बेशुद्ध पडलं, हे जर असं असेल तर सिरियस मॅटर आहे. पण आत्ताचा मी एक व्हिडिओ बघितला, आता अर्ध्या तासापूर्वी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये त्या बाळाची आई सांगते बाळ व्यवस्थित आहे, त्याचं हिमोग्लोबिन बारा आहे, बाळाचं वजन तेरा किलो आहे आणि बाळ आता खेळतंय आणि बाळाला डिस्चार्ज देणार आहेत बहुतेक आज. आणि वर हेही सांगते ती आई की बाळाच्या मेंदूमध्ये ताप गेला होता. तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? मेंदूत ताप जाणं म्हणजे काय होतं अंदाज आहे का तुला? मेंदूत ताप गेलेलं बाळ हे एक दोन दिवसामध्ये खेळायला लागतं, त्याला ऑक्सिजन लावलं होतं, ते बाळ आता खेळतंय. खरोखर तुम्हाला काय बोलू, कोणत्या शब्दात बोलू तुमच्या बरोबर मी? हा, मेंदूत ताप गेला. मेंदूला ताप येणे म्हणजे एन्सेफलायटिस. हा बुरशीमुळे होऊ शकतो, विषाणूमुळे होऊ शकतो, डासांच्या चावण्यामुळे सुद्धा होऊ शकतो आणि तो अचानक नाही हे होत बरं का, त्याची लक्षणं पण असतात. जर दोन तीन दिवसापूर्वी तुमची हॅपी व्हिडिओ आहे तर तुमचं मुलाकडे लक्ष नव्हतं का? अचानकपणे तो बेशुद्ध पडला, आणि डॉक्टर सांगतोय की ते मेंदूत ताप आलेला आहे आणि आता तो तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. अरे, मेंदूत ताप येणं हे जीव घेणं असतं. हा कुठला डॉक्टर आहे प्लीज सांगा आम्हाला. हा जर इतका एकदम स्ट्रॉंग डॉक्टर असेल ना तर मी इकडचे सगळी बाळं आहेत ना ती तुमच्याकडे पाठवेन तिकडे त्या डॉक्टरकडे की बाबा कर सगळ्यांना इथे बरं, कशाला इथे आमच्या इथे हॉस्पिटल उघडून ठेवलेली आहेत. जर खरंच ते डॉक्टर एवढे स्ट्रॉंग असतील आणि चांगले असतील तर प्लीज तुम्ही ते सगळे डॉक्टराचे डिटेल्स ना तुमच्या कम्युनिटीला टाका, म्हणजे इतर आयाला तरी ते उपयोगी पडेल. अरे काय बोलताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही? स्पष्ट बोलताय दोन दिवसामध्ये तुमचं बाळ हसायला खेळायला लागलं. अरे असं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, चांगलीच गोष्ट आहे. आणि तुम्ही काय म्हणता की तुमच्या बाळावर ट्रोल केलं जात आहे? अरे कोणी ट्रोल केलं? मी आता एक दोन जणांच्या कम्युनिटीज बघितल्या, एक दोन जणांचं व्हिडिओ पण बघितले, मी स्वतः सुद्धा एक कम्युनिटी टाकलेली आहे. बाळासाठी कोणीही अपशब्द काढलेले नाहीये, उलट बाळासाठी प्रार्थना केलेत सगळ्यांनी की बाळ लवकर बरं व्हावं. जर त्यांच्या आई वडिलांनी काही गुन्हे केलेले असतील, चुका केलेल्या असतील तर त्याची शिक्षा बाळाला नको. अरे तुम्हीच तुमच्या बाळाचे दुश्मन व्हायला लागलेला आहात का हो? सांगा मला. तुम्ही सगळं युट्यूबवरती मांडता, हगलं मुतलं सगळं युट्यूबवरती टाकता. काही ना ते चुकीचं वाटतं, काही ना ते योग्य वाटतं. निगेटिव्ह पॉझिटिव्ह ह्या कमेंट्स येत राहणार, कारण तुम्ही स्वतःहून युट्यूबवरती आलेला आहात ना. पण बाळांचा तमाशा नका मांडू रे, नका मांडू. असेल त्याला ताप आले असेल, मी मान्य करते ताप असेल त्या बाळाला, पण म्हणून तुम्ही खोटं नका काही बोलू प्लीज. आणि जर खरंच तसं आहे तर टाका त्याचे रिपोर्ट तुम्ही कम्युनिटीला, आम्हालाही बघू दे किती सर्जन असा डॉक्टर आहे तो, किती कॅपेबल डॉक्टर आहे ज्याने तीन दिवसामध्ये बाळाचा मेंदूचा ताप त्याने बरा केलेला आहे. आम्ही सगळे येऊ त्या डॉक्टरला भेटायला, त्याच्या कॉंग्रॅट्स करू त्याला की बाबा तू तीन दिवसामध्ये बाळाला ठीक केलंस. तुमची दोन्ही बाळं उदंड आयुष्य जगू देत, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, ते चांगलं शिक्षण घ्यावं, चांगलं त्यांनी प्रगती करावी आणि नाव कमवावं. पण डॉलरसाठी आणि सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्ससाठी जर तुम्ही तुमच्या मुलांचा जर असा तमाशा मांडत असाल ना यूट्यूबवरती, वरचा देव कधीच माफ नाही करणार. आणि तुम्हाला तुमचं जे काय आहे ते तुम्ही कायद्याने बघा. तुमची जी काय लढाई चालू आहे ना काही युट्यूबर्स बरोबर, ती तुम्ही कायद्याने लढा, पण मुलांना या सगळ्यांपासून दूर ठेवा. आता मी व्हिडिओ सोडलाय म्हणून माझी सुद्धा तुम्ही पोलीस कंप्लेंट कराल जाऊन, माहिती आहे मला, करा. ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, पण मुलांच्या आयुष्याशी खेळू नका, बस एवढं मी तुम्हाला सांगेन. ज्या आयांना मुलं नाही आहेत ना त्यांना विचारा. मी प्रत्येक स्त्रीला आई समजते. काय त्रास होतो ना दुसऱ्या बाळांना त्रासामध्ये बघून, विचार.